राजकारणात वादविवाद होतात, टीका टिप्पणी होते, पण एखाद्या नेत्याने उघडपणे धमकी देणं, तेही घरात घुसून मारू अशी, ही गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवणारी आहे. आनंद दिघे यांच्या नावावरून पेटलेला वाद आता शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये सरळ धमकीपर्यंत येऊन पोहोचला. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसादिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सामना सोडून सर्व वृत्तपत्रांमध्ये त्यांच्या वाढदिवसाची जाहिरात प्रदर्शित केली होती. या जाहिरातीमध्ये एका बाजूला स्वर्गीय आनंद दिघे आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे फोटोज होते. या दोघांचे एकत्र फोटो असल्यामुळे sanjay raut यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीकास्त्र सोडले. आनंद दिघे हे जिल्हा प्रमुख आहेत, मग बाळासाहेबांच्या फोटोजवळ त्यांचा फोटो का? या विधानानंतर वाद पेटला आणि ठाकरे गट विरुद्ध शिंदे गटाची जुनी कटुता उफाळून आली. sanjay raut नेमकं काय म्हणाले होते ते पाहूया.
म्हणजे त्यांचे नेते नरेंद्र मोदी आहेत, बाळासाहेब ठाकरे नाहीत ना. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नखा एवढा पण नाही. बाळासाहेब ठाकरेंचा आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? आनंद दिघे हे आमचे प्रिय सहकारी होते. ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हाप्रमुख होते. तुम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीनं हा का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचा आहे का? अशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही. हा एक हा एक राष्ट्रीय कट आहे की बाळासाहेबांच्या बरोबरीनं तुम्ही अजून एक फोटो लावा.
sanjay raut यांच्या या वक्तव्यानंतर शिवसेना शिंदे गटामध्ये संतापाची लाट उसळली. कल्याण ग्रामीणचे शिंदे गटाचे आमदार rajesh more यांनी राऊतांवर थेट हल्ला चढवत त्यांना घरात घुसून मारण्याची धमकी दिली. या धमकीमध्ये ते नेमकं काय म्हणाले होते हे आपण पाहूया.
तुम्हा आम्हाला सर्वांना, संपूर्ण महाराष्ट्रातल्या नाही तर संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा sanjay raut सकाळचा भोंगा जो करतोय, शरद पवार साहेबांची घेतलेली सुपारी आणि आता राहुल गांधी साहेबांची घेतलेली सुपारी की कसा हा उबाठा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी, त्याचा पक्ष संपवण्यासाठी या sanjay raut साहेबांनी घेतलेली संजय घेतलेली सुपारी. आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासमान असला धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी.
एवढंच नाही तर राऊत यांच्या विरोधात शिंदे गटातील शिवसैनिकांनी जोडे मारो आंदोलन करून त्यांना थेट डिबेटचं आव्हान दिलं.
Rajesh More हे कल्याण ग्रामीण मतदारसंघात मनसेचे राजू पाटील यांचा पराभव करून विजयी झालेले आणि जायंट किलर म्हणून ओळखले जाणारे आमदार आहेत. पण आता राऊतांना धमकी दिल्यानंतर ठाकरे गटही आक्रमक झाला असून राऊत यांच्या भांडूप येथील निवासस्थानाबाहेर महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठा मोर्चा काढत मोरे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. संबंधित प्रकरणाच्या व्हिडिओज आता आपण पाहणार आहोत.
राजेश मोरेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. राजेश मोरेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
एक तर राजेश मोरेला त्यांच्या विधानसभेमध्ये कोण ओळख ओळखत नाही. अत्यंत लॉटरी लागते ना, तशी त्याला एक लॉटरी लागली, ती सुद्धा एकनाथ शिंदेनी केलेल्या गफलतीने. राजेश मोरेला माझं आव्हान आहे की त्यांनी कधी सांगावं संजय राऊतांना, त्या इकडे येऊन काय मारणार, त्याच्यापुढे दम पण नाही.
या प्रकरणामुळे नेत्यांना दिल्या जाणाऱ्या अशा उघड धमक्या आणि प्रत्युत्तरात होणारी आंदोलनं यामुळे महाराष्ट्राचं राजकारण आणखीनच तापलंय आणि पुढे या वादाचा शेवट कुठे होणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. दरम्यान तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं, तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.